ब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. आपण महाराजांचे खूप भाग्यवान सेवेकरी आहोत, कारण आज आपण सकाळी 10:30च्या आरतीला सुद्धा आज आपल्या केंद्रामध्ये बसायला जागा नव्हती आणि आता सुद्धा संध्याकाळी 6:30च्या आरतीला अर्थतेने जिथे आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत, प्रत्येक जण दुकान, व्यवसाय, नोकरी, घरातलं सगळं सांभाळून धावत पळत इथपर्यंत कशासाठी आलेलो आहोत हे प्रत्येकाला माहिती आहे, कोणाला सांगायची आवश्यकता नाही. स्वामी समर्थ हा मार्ग एकच मार्ग असा आहे की ते कोणालाही स्वतःहून येण्याची इच्छा होत नसते. हे स्वामी समर्थ मार्ग हा बिघडलेल्या गाड्यांचं गॅरेज आहे. इथे कोणाचा ना कोणाचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न आहे. प्रत्येक जण इथे स्वार्थासाठीच केंद्रामध्ये येत असतो, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. कारण ज्याच्याकडे खूप पैसा आहे, धन आहे, संपत्ती, तो माणूस कधीच महाराजांपर्यंत येत नसतो. परंतु जेव्हा त्याला काहीतरी अडचण भासते तेव्हाच त्याला कोणीतरी सांगत असतं की तुला अडचणीतून फक्त एकच मार्ग मिळू शकतो, तो स्वामी समर्थ केंद्राचा. महाराजांना मुजरा कर, महाराजांना एक नारळ ठेव, श्रीफळ ठेव, तू महाराजांना विनंती कर, 100% महाराज तुझा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येक जण जेव्हा इथे येतो तो काहीतरी प्रश्न घेऊनच येत असतो आणि महाराज 100% त्याचं काम केल्याशिवाय राहत नसतं. मग कोणाचा विवाहाचा प्रश्न आहे, ज्यांचे विवाह झाले त्यांना अपत्याचा प्रश्न आहे, ज्यांना अपत्य झालं त्यांचा मुलगा खोडकारपणा, हट्टीपणा, चिडचिडपणा करतो. बरेच जणांचे मुलं मुली वयात आले परंतु लग्नात जमत नाही, विवाहाचे योग येत नाही, म्हणून आपल्याकडे बालसंस्कारचं पण आपण त्यासाठी आपल्याकडे दर रविवारी असतो. प्रत्येक जणाचा कुठलाही प्रश्न असू द्या, विवाहाचा असू द्या, आर्थिक असू द्या, लक्ष्मी प्राप्तीसाठी असू द्या, महाराज हे सर्वांचं काम करत असतात. आत्ताच आपण 21 जानेवारीला वेरूळ येथे लक्ष्मी प्राप्तीची सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी करून घेतली. सकाळी 5 वाजेपासून तर जवळपास दुपारी 3 वाजेपर्यंत लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी पूर्ण महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा खूप अनंत भोवतीचे सेवेकरी आपल्या या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या सेवेसाठी आलेले होते. तर ती सेवा म्हणजे काय, श्रीयंत्रावरती आपण जर श्रीसुक्ताचा अभिषेक करून ते जर आपण देवघरामध्ये ठेवलं आणि त्याच्यावरती दर पौर्णिमेला श्रीसुक्ताचा अभिषेक करून कुंकुमार्चन जर केलं तर आपल्याला घरामध्ये कर्जबाजारीपणा, त्याच्यानंतर आर्थिक टंचाई, हे जे काही असे संकट आहे, आपल्याला होणारं कर्ज हे 100% महाराज माऊली त्या सेवेच्या माध्यमातून कमी करत असतात. त्यानंतर दुसरं रुद्रयंत्र आहे. या रुद्रयंत्रावरती जर कधी आपण महामृत्युंजय मंत्राचा एक माळ जर जप केला आणि ते आपण आपल्या घरातल्या व्यसनाधीन व्यक्तीला जर आपण ते तीर्थ प्यायला दिलं किंवा एखादी घरातली व्यक्ती असाध्य अशा आजाराने अंतरुणावर खिळखिळी झालेली आहे, तिला जर आपण हे तीर्थ प्यायला दिलं तर कुठल्याही प्रकारचं डॉक्टर तिथे काम करत नाही, तिथे स्वामी समर्थ महाराज करतात.
कारण आपल्या या स्वामी समर्थ मार्गामध्ये एक वाक्य महाराज नेहमी सांगत असतात, "मैं गया नहीं, मैं जिंदा हूँ." जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म काम करत असतं. ही या यंत्राच्या माध्यमातून आपल्याला प्रचिती येत असते. म्हणून प्रत्येकाने आपल्याला जो काही कर्जबाजारीपणा कमी आहे त्यासाठी श्रीयंत्र आपण घ्यायचंय, देवघरात ठेवायचंय. महामृत्युंजय यंत्र हे आपण घरामध्ये त्याच्यावरती रुद्राभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण आता कालच चैत्र महिना नवीन वर्ष चालू झालं आहे, म्हणून सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.